नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या आपला आज व्हिडिओचा मुद्दा असा राहणार आहे की राज्यात परतीचा पावसाचा प्रवास हा कधी सुरू होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सध्या बघायला गेलं तर आपल्याला बंगालच्या उपसागरात एक कमी दाब निर्माण झालेला दिसत आहे आणि तो कमी दाब मुख्यतः हा आपल्याला विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या दरम्यान तयार झालेला दिसत आहे आणि त्याचा सध्या मुख्यतः प्रभाव हा आपल्याला कोणत्या भागात दिसत आहे ते देखील जाणून घ्या. हे बघा, विदर्भ, त्याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिणकडील भाग, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला याचा प्रभाव दिसत आहे. आजपासून म्हणजे तेरा तारीख तेरा तारखेपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडायला सुरुवात होणार आहे. नेमकी हे भाग आहे हे देखील हे भाग कोणते आहे ते देखील जाणून घ्या. तुम्हाला सांगतो, अहिल्यानगरचा भाग, त्याचबरोबर इकडे कोल्हापूर सोलापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा भाग, त्याचबरोबर मराठवाड्याचा भाग, त्याचबरोबर विदर्भाचा भाग. मराठवाड्याचा भाग नेमकी आहे कोणता, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला येत्या चार पाच दिवसात पडलेला दिसणार आहे. येत्या चार पाच दिवसात राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. आता एक दुसरा मुद्दा असा आहे की जो अहिल्यानगरचा म्हणजे पर्जन्य छायेचा प्रदेश आहे त्या प्रदेशात पाऊस सुरू केव्हा होणार आहे हे देखील जाणून घ्या. तुम्हाला सांगतो, चौदा तारखेला संध्याकाळनंतर पंधरा आणि सोळा तारखेच्या दरम्यान या भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. कारण की ज्यावेळेस कमी दाब हा भूभागावर येईल नक्कीच त्या कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला ह्यो जो पट्टा आहे ना, ह्यो जो पर्जन्य छायेचा पट्टा, या पर्जन्य छायेच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता अहिल्यानगरचा भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर इकडं सिन्नर, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर आपण पाहू शकता पुण्याचा भाग, बारामती, त्याचबरोबर इकडं राहुरी, टाकळी ढोकेश्वर ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता हे तर झालं कमी दाबाच्या विषयी. आता एक गोष्ट जाणून घ्या की राज्यात परतीचा प्रवास हा सुरू केव्हा होणार आहे. तुम्हाला सांगतो, भारतीय हवामान खात्याने त्यांची एक नवी तारीख डिक्लेअर केली आहे. पहिली तारीख कोणती होती, सप्टे सतरा सप्टेंबरला राज्यात परतीचा प्रवास हा सुरू व्हायचा, परंतु ह्यावेळेस असं नाहीये. परतीच्या पावसाला पुरेसे आणि मुबलक वातावरण सध्या राज्यात आपल्याला देशात तयार झालेलं दिसत आहे. त्यामुळे राज्यात येत्या दोन दिवसात परतीच्या पावसाचे संकेत आपल्याला दिसायला सुरू होतील. दोन दिवसात परतीच्या पावसाचा प्रवास आपल्याला सुरू झालेला दिसणार आहे असं भारतीय हवामान खात्याने सांगितलं आहे. कारण की ज्यावेळेस बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होतात ते कमी दाब हे उत्तर भारतात न जाता ते दक्षिण भारतापुरते मर्यादित राहतात आणि ज्यावेळेस दक्षिण भारतापुरते मर्यादित राहतात त्यावेळेस मान्सूनला माघारी फिरायला कोणत्याही प्रकारची तकलीफ होत नाही. आता एक गोष्ट जाणून घ्या, परतीच्या पावसाचे प्रवास म्हणजे सुरू होण्या अगोदर आपल्याला राज्यात भारत म्हणजे भारतात कोणकोणत्या प्रकारचे बदल घडून येतात. सगळ्यात पहिला बदल म्हणले तर उत्तर भारतात आपल्याला सलग पाच दिवस ही पावसाची उघडीप दिसते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे आर्द्रतेचं प्रमाण वाढतं, कमी होतं. आर्द्रताचे प्रमाण कमी होऊन आपल्याला कोरडे हवामान, त्याचबरोबर उष्णतेत वाढ होते. आणि त्याचबरोबर सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट म्हणलं तर जो आपले मान्सूनचे वारे असतात त्यांची दिशा ही बदलली जाते. आपल्याला उत्तरेकडून वारे वाहतात आणि त्याच वाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला राज्यात परतीच्या पावसाचा प्रभाव सुरू झालेला दिसतो. आता नेमकी परतीचा पाऊस हा राज्यात कसा असणार आहे हे देखील जाणून घ्या. त्याचा मुख्यतः प्रभाव हा कोणत्या तारखेला पडणार आहे हे देखील जाणून घ्या. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण डिटेल वाईज सांगणार आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एकोणीस तारखेपर्यंत तरी राज्यात आपल्याला ह्या कमी दाबाचा प्रभाव अनेक भागांमध्ये दिसणार आहे. जरी विदर्भात आणि मराठवाड्यात पावसाचं प्रमाण हे आपल्याला एकोणीस तारखेला कमी झालं तरी एकवीस तारखेपासून आपल्याला पुन्हा राज्यात परतीच्या पावसाचा प्रभाव हा सुरू झालेला दिसेल. म्हणजे आता चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या दरम्यान आपल्याला अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. आता मुख्यतः मध्य महाराष्ट्राचा भाग, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा भाग, मराठवाड्याचा संपूर्ण भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भाचा देखील काही भाग, या भागांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होणार आहे हे देखील जाणून घ्या. कारण की मुख्यतः कमी दाब हा भूभागावरती आल्यानंतर त्याचं केंद्रबिंदू हे आपलं मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग असणार आहे. त्याच्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. दुपारनंतर आपले शेतीतली कामं टाळायची आहे, सकाळच्या अगोदरच कामं करून घ्यायची, दुपारनंतर आपल्या शेतीत जायचं टाळायचं आहे. कारण की काय होतं, ज्यावेळेस परतीचा पाऊस हा सुरू झालेला असतो त्यावेळेस सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना ही जास्त प्रमाणात होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता आपला वैयक्तिक असा अंदाज आहे की एकवीस तारखेपासून राज्यात परतीच्या पावसाचा प्रभाव जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा दिसायला सुरू होईल आणि त्याच्यानंतर राज्यातून मान्सून हा माघारी फिरायला तयार होईल. परंतु आता हे परतीचा प्रवास हा जर झटपट झाला तर तो कितपत आपल्या राज्यासाठी फायदेशीर ठरणार आहे हे देखील जाणून घ्या. कारण की ज्यावेळेस आपली सोयाबीन वगैरे ही पिकं काढायला येतात त्यावेळेस नेमकी पाऊस हजेरी लावतो, त्यावेळेस अनेक भागात हा पाऊस नुकसान देखील करतो. अनेक ठिकाणी आपले हातातोंडाशी आलेल्या पिकांचं नुकसान करतो आणि शेतकऱ्याला दरवेळेस दरवर्षी नाराज करीत असतो. परंतु ह्या वर्षी जर असं झालं की परतीच्या पावसाचा प्रवास हा पंधरा तारखेला झाला, म्हणजे पंधरा तारखेपासून सुरू झाला आणि लवकर जर राज्यातून मान्सून हा माघारी फिरला तर नक्कीच आपले पुढील जे पिके आहेत ते देखील व्यवस्थित येतील आणि जे आता ही हातातोंडाशी आपल्याला आलेली पिकं ही देखील बचवली जातील. परंतु आता हे सर्व निसर्गावरती अवलंबून आहे, हवामानात कितपत बदल होते ते देखील आपल्याला बघणं गरजेचं राहणार आहे. त्याच्यामुळं असा म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की एकवीस तारखेनंतर आपल्याला राज्यात परतीच्या पावसाचा मुख्यतः प्रभाव हा एकवीस तारखेनंतरच दिसेल असं माझं मत आहे. कारण की जोपर्यंत कमी दाबाचा प्रभाव आहे राज्यात तोपर्यंत तरी परतीच्या पावसाचा प्रभाव आपल्याला राज्यात असा दिसणार नाहीये, परंतु बघूया हवामानात किती बदल होते. आणि सध्या ह्या वर्षी झाले काय, सर्व काही उलट घडले. तुम्हाला माहितच आहे की ह्या वर्षी चोवीस मेलाच आपल्याला केरळमधून मान्सूनने एंट्री करताना दिसली आणि अठ्ठावीस मेला तो आपल्या राज्यात येऊन म्हणजे गोवा त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला येऊन धडकला आणि त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला मराठवाडा त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र विदर्भाच्या काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला दिसला. आता अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा आपल्याला मे महिन्यातच झाला होता. त्याच्यानंतर जून महिन्यात मान्सूनने थोडीशी शांतता घेतली. जून महिन्यात पाऊस पडला परंतु एवढा नाही. त्याच्यानंतर जुलै महिन्यात देखील त्याच्यापेक्षा थोडा कमी पाऊस पडला. सप्टेंबर महिन्याचे दोन आठवडे पाऊस हा कमी राहिला, परंतु नंतर शेवटचे दोन आठवडे राज्यात मुबलक ते काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला. आणि त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा बघायला गेलं तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला दिसला. त्याच्या व्यतिरिक्त मोठा पाऊस आपल्याला झालेला दिसला नाही. परंतु सप्टेंबर महिन्याचे जे लागचे दोन आठवडे असणार आहेत ते पाऊस हे आपल्या राज्यात सरासरीपेक्षा जास्त, म्हणजे जी आपल्या राज्यात पावसाची सरासरी असते दरवर्षी दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी सप्टेंबर महिन्यात अधिक पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची, आपल्या शेती कामाचं नियोजन व्यवस्थित लावायचं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला ही आपली माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.